हॅलो, हाय, नमस्कार. मनापासून स्वागत आहे माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे गौरी पूजना दिवशीचा. आमच्याकडे गौरी पूजना दिवशी पूजेसाठी फुलवरा आणायची पद्धत आहे. त्यासाठी आम्ही सगळ्या मस्तपैकी सजून फुलवरा आणायला गेलो होतो. काही वेळातच आम्ही फुलवरा जिथून गोळा करायचा होता त्या ठिकाणी पोहोचलो. सगळा परिसर हिरवागार झालेला होता. आजूबाजूचा परिसर पाहून मन अगदी बहरून गेले होते. आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि अचानकच जोराचा पाऊस सुरू झाला. काही वेळ छत्री उघडून एका ठिकाणी उभे राहिलो. थोडी वाट पाहिली, पण पाऊस काही थांबायचे नावच घेत नव्हता. शेवटी पावसातच सर्वांनी फुलवरा गोळा करायला सुरुवात केली. मी काही वेळ छत्री घेऊनच उभे होते, पण पाऊस काही आता थांबणार नाही हे लक्षात येताच मीही छत्री बंद केली आणि पावसात भिजून पावसाचा थोडाफार आनंद घेतला. अचानक मला शांता शेळके यांच्या काही कवितेच्या ओळी आठवल्या. कोसळल्या कशा सरीवर सरी, थेंब थेंब करी नाच पाण्यावरी, लाल ओहळ वाहती जोशात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग, मोती गुंफीत मोकळ्या केसात ग. इथे वाघ्यासुद्धा आमच्यासोबत आला होता. आम्ही जिकडे जाऊ तिकडे आमच्या मागे मागे येत होता. त्यानंतर काही वेळ आम्ही सर्वांनी थोडेफार फोटोशूट करून घेतले. पाऊसही आता कमी झाला होता आणि फोटोही काढून झाले होते. आता आम्ही इथे थोडेफार खेळ खेळू लागलेलो होतो. आज खूप दिवसांनी एवढ्या बांगड्या घातल्या होत्या, त्यामुळे खूपच भारी वाटत होतं. थोडेफार खेळ खेळून झाल्यानंतर सगळ्याजणी आम्ही थांबलो आणि बाकीचा फुलवरा गोळा केला आणि त्यानंतर बाकीचे खेळ खेळायला सुरुवात केली.
घालू झिम्मा,
झिम्मा घालू झिम्मा,
झिम्मा घालू झिम्मा,
माझ्या झिम्याला झाली रात ग, झाली रात.
माझ्या झिम्म्याला झाली रात ग, झाली रात. नथ पडली. झिम्मा घालू झिम्मा, झिम्मा घालू झिम्मा. पुढे काय?
म्हणा की. माझ्या झिम्याला झाली रात ग, झाली रात.
माझ्या झिम्म्याला झाली रात ग, झाली रात.
म्हसोबाच्या या देवळात ग, देवळात.
म्हसोबाच्या या देवळात ग, देवळात.
आमचा म्हसोबा नखरदार ग, नखरदार.
आमचा म्हसोबा नखरदार ग, नखरदार.
त्याच्या रथाला चक्र चार ग, चक्र चार.
त्याच्या रथाला चक्र चार ग, चक्र चार.
चारी चक्राला 80 मोती ग, 80 मोती.
चारी चक्राला 80 मोती ग, 80 मोती.
80 मोत्याला 80 नाक ग, 80 नाक.
80 मोत्याला 80 नाक ग, 80 नाक.
चालू झिम्याला खाली वाक ग, खाली वाक.
चालू झिम्म्याला खाली वाक ग, खाली वाक.
झिम्मा घालू झिम्मा,
झिम्मा घालू झिम्मा.
सावित्रीचं पुसते वड,
सावित्रीचं पुसते वड, सावित्रीचं पुसते वड.
बेंदरान केला चढ, बेंदरान केला चढ.
बेंदरान केला चढ, बेंदरान केला चढ.
बेंदराची घेते काऊ, बेंदराची घेते काऊ.
बेंदराची घेते काऊ, बेंदराची घेते काऊ.
पंचमी आली जाऊ साजनी बाय ग, पंचमी आली जाऊ साजनी बाय ग.
पंचमी आली जाऊ साजनी बाय ग, पंचमी आली जाऊ साजनी बाय ग.
पंचमीचा करते दिंड, पंचमीचा करते दिंड.
पंचमीच करते दिंड, पंचमीच करते दिंड.
दिंड्याची करते न्यारी, दिंड्याची करते न्यारी.
दिंड्याची करते न्यारी, दिंड्याची करते न्यारी.
गणपतीची आली स्वारी, गणपतीची आली स्वारी.
गणपतीची आली स्वारी, गणपतीची आली स्वारी.
गणपतीला करते लाडू, गणपतीला करते लाडू.
गणपतीला करते लाडू, गणपतीला करते लाडू.
गौराईला मुराई धाडू साजनी बाय ग, गौराईला मुराई धाडू साजनी बाय ग.
गौराईला मुराई धाडू साजनी बाय ग, गौराईला मुराई धाडू साजनी बाय ग.
गौराईचे निवडते डाळ, गौराईची निवडते डाळ,
गौराईची निवडते डाळ, गौराईची निवडते डाळ.
भटियाची आली माळ साजनी बाय ग, भटियाची आली माळ साजनी बाय ग.
घटियाची आली माळ साजनी बाय ग, घटियाची आली माळ साजनी बाय ग.
सगळे खेळ खेळून झाल्यावर जवळपास अंधार पडू लागला होता, त्यामुळे आम्ही घरी परत निघालो. घरी जाऊन फुलवरा गौरीला वाहिला आणि पोळ्यांचा नैवेद्य दाखवला. रात्री गौरीचे कान उघडले.
बाई भदवा आनंदाचा.
सरीला ग सरावण भादवा आनंदाचा बाई भादवा आनंदाचा.
पिकल ग 18 धान्य मकलाला तुरा, मकलाला तुरा.
पिकलं ग 18 धान्य मकलाला तुरा बाई मकलाला तुरा.
शेवाळ्याचं ताट केलं शंकर जावायाला ग, शंकर जावायाला.
शेवाळ्याचं ताट केलं शंकर जावयाला ग, शंकर जावयाला.
मेथीची भाजी केली तोंडी लावायाला ग, तोंडी लावायाला.
मेथीची भाजी केली तोंडी लावायाला ग, तोंडी लावायाला.
सरला ग सरावण भादवा आनंदाचा बाई, भादवा आनंदाचा.
सरीला ग सरावण भादवा आनंदाचा बाई भादवा आनंदाचा.
पिकल ग 18 धान्य मकलाला तुरा बाई, मकलाला तुरा.
पिकलं ग 18 धान्य मकलाला तुरा बाई मकलाला तुरा.
लाडवाचं ताट केलं शंकर जावायाला ग, शंकर जावायाला.
लाडवाचं ताट केलं शंकर जावयाला ग, शंकर जावयाला.
मेथीची भाजी केली तोंडी लावायाला बाई, तोंडी लावायाला.
मेथीची भाजी केली तोंडी लावायाला बाई तोंडी लावायाला.
सरला ग सरावण भादवा आनंदाचा बाई, भादवा आनंदाचा.
सरीला ग सरावण भादवा आनंदाचा बाई भादवा आनंदाचा.
दुसऱ्या दिवशी सकाळी दोरे घेतले आणि गौरी विसर्जन केले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेवटी काही फोटो अटॅच करत आहे, ते देखील नक्की पहा. मनापासून धन्यवाद.